माझं नाव सुनील धोंडराम माळी, मुक्काम पोस्ट सावर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी 20 वर्षे झालं द्राक्ष शेतीचा अनुभव आहे. माझे 3-3.5 एकर द्राक्षाचे प्लॉट आहेत. त्यात 3 व्हरायटी आहेत. अनुष्का आहे, SSN आणि सुपर सोनाका.
साहेब, आता आपण हे आपल्या द्राक्ष पिकावर जे फंगोरेज आणि बॅलन्स्टिक वापरलेलं आहे ह्याच्याबद्दल तुम्ही थोडीशी तुमचे अनुभव सांगा.
गेली 4 वर्षात हवामानाच्या बदलानुसार द्राक्षावरती काळे स्पॉट, फंगल स्पॉट दिसतात आणि ते स्पॉट हळूहळू मोठे होऊन ते बस्ट होतात. यावर्षी मी जरा दादासाहेब माळे यांनी मला फंगोरेज आणि बॅलन्स्टिकबद्दल माहिती दिली आणि ते मी औषध वापरलं, त्याचे मला एकदम उत्कृष्ट रिझल्ट वाटले. स्पॉट काय वाढले नाहीत अजिबात.
माळी साहेब, आपण फंगोरेज सोबत जे बॅलन्स्टिक वापरलेलं आहे ह्याच्यामुळे तुम्हाला काय फायदा झाला ह्याच्याबद्दल एक दोन शब्दात तुम्ही आपल्या अनुभव व्यक्त करा.
मनन साहेब, हे फंगोरेज आणि बॅलन्स्टिक वापरल्यामुळं माझ्या बागेतले काळे स्पॉट, फंगल स्पॉट जाग्यावरती कंट्रोल झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बुरशीजन्य इतर जे रोग होते ते अजिबात आले नाहीत. आणि बॅलन्स्टिकमुळं पावडर आणि लस्टर मालाला एक नंबरची आलेली आहे. फंगोरेजमध्ये बॅलन्स्टिक घातल्यामुळं कव्हरेज सगळं चांगलं मिळून एक नंबरचं कंट्रोल झालं आणि पावडर आणि लस्टर एक नंबरची मालावरती आलेले आहे.
माळी साहेब, तुम्ही आता फंगोरेज बॅलन्स्टिक जे वापरलं तुम्हाला रिझल्ट चांगले मिळाले, पण आजूबाजूचे हे लोक जे तुमचे शेतकरी वर्ग आहेत, मित्र परिवार हे प्रोडक्ट वापरतायत का?
मी सर्वसाधारण 10-15 शेतकऱ्यांना सांगितलं, त्यांनी पण याचा आणून वापर केलेला आहे आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट मिळाले आहेत. ते माझे आता आभार मानत आहेत. फंगोरेज आणि बॅलन्स्टिकचा वापर सर्व शेतकऱ्यांनी अवश्य करावा. हे केमिकल मुक्त आहेत आणि ह्याचे उत्कृष्ट रिझल्ट आहेत.